लक्ष्मी निवास मालिकेच्या येणाऱ्या काही पुढील भागांमध्ये आपल्याला खूपच खतरनाक असा ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता लक्ष्मी आणि निवास कडक झाल्यामुळे त्यांना त्यांच्या सख्ख्या मुलांची खरी रूपं बघायला मिळालेली आहेत. संतोष, हरीश आणि मंगल हे आपल्या आईबाबांचा उपयोग फक्त पैशांसाठीच करून घेताना आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्या तिघांनी मिळून लक्ष्मी निवासला इमोशनल ब्लॅकमेल केलेलं असतं आणि त्यांच्याकडनं पैसे उकळण्याचा घाणेरडा प्रयत्न केलेला असतो. त्यामुळे लक्ष्मी आणि निवास खूप दुःखी झालेले असतात. त्याच्यामुळं त्यांनी आता मुलांच्या बाबतीत अगदी कठोर निर्णय घेतलेला असतो आणि मग त्या दोघांची ॲनिव्हर्सरी असते आणि त्या ॲनिव्हर्सरीमध्ये काही आनंदी आनंद पसरलेला नसतो. परंतु जेव्हा लक्ष्मी आणि निवासच्या दोन्ही मुली जान्हवी आणि भावना आपल्या जावा आपल्या नवऱ्यांना घेऊन येत आहेत आणि मग जावई मिळून लक्ष्मी आणि निवासची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यांनी खूप छान हॉल बुक केलेला असतो आणि तिथे खूप जंगी असं अरेंजमेंट त्यांनी केलेलं असतं. त्यानंतर ताटामध्ये भरपूर सारे दिवे लावून जयंत आणि सिद्धू, त्यानंतर भावना, जान्हवी आणि आजी आणि दोन्ही सुना असं मिळून जंगी औक्षण ते लक्ष्मी आणि निवासचं करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि लक्ष्मी आणि निवासची सख्खी मुलं मात्र आपल्याला या सेलिब्रेशनमध्ये कुठेही दिसणार नाही आहेत. आणि लक्ष्मीच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं की आपली सख्खी मुलं असून आपल्याशी असं वागतायत आणि हे आपले जावई आहे जे आपल्यावर किती जीव लावत आहेत. असा आनंदाचा क्षण आपल्याला खूप दिवसांनी लक्ष्मी निवासमध्ये पाहायला मिळणार आहे.